Hey public, welcome back to my channel, welcome back to new video. So खूप दिवसानंतर आपण वापस आलो. त्याचं रिझन असं आहे की सध्या आपण आहोत आपल्या रेशीमच्या आळ्या आलेले आहे, आपण आपल्या शेडमध्ये होतो. तर आपल्यासाठी बॅड एक खबर आहे की आपल्या आळ्यांचं झालेलं आहे पॉयझन. म्हणजे तिसरा मोड आज म्हणजे काल बसलेला आणि उद्या तो मोड पास होणार होता. सो त्यां ते पॉयझन झाल्याकारणी ही बॅच आपली फेल गेलेली आहे. आणि असं दुसऱ्यांचं होऊ नये, कशामुळे झाली काय झाली हे आपण पूर्ण डिटेलमध्ये बघू. आणि असं कोणाचं झालं नाही पाहिजे याची काळजी घ्यावी म्हणून हा मी ब्लॉग शूट करतो आहे. सो आता जर तुम्ही इथं बघितलं जर तुम्ही इथं बघितलं तर ह्या आळ्या पूर्ण बघा. आता मोडवरती जर बसलेल्या आळ्या मागच्या मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेले की त्या अशा वरती तोंड करून बसत असतात, पण आता इथं जर बघितलं तुम्ही तर आता पूर्ण अशा आळ्या पूर्ण अशा मेल्यासारख्या पडलेल्या आहेत. म्हणजे हा त्यांनी पूर्ण पाला पण खाल्लेला नाही आहे. आणि असे वरती तोंड करून जर असता आळ्या तर त्या ती बॅच आपली सक्सेस होती. पण याचं पॉयझन तयार झाल्या कारणी ही बॅच आपली पूर्ण फेल गेलेली आहे. आता त्याचं रिझन म्हणजे आपण ह्यावेळेस कम म्हणजे कंपनी चेंज करूनसुद्धा आळ्या घेतल्या होत्या. त्याचं काय त्याचं काही असं रिझन नाही आहे, कारण की आपल्यासोबत ज्यांनी ज्यांनी आळ्या घेतलेल्या त्यांच्या बाकीच्या सगळ्यांच्या व्यवस्थित, त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आपल्या आळ्या म्हणजे परवापर्यंत एकदम ओके होत्या, म्हणजे त्यांना काही प्रॉब्लेम वगैरे नव्हता. आज तारीख आहे सात आणि त्यांनी फवारणी केलेली पाच तारखेला पाच तारखेला मॉर्निंगला फवारणी केलेली आणि दुपारनंतर आपल्या आळ्यांना काहीतरी म्हणजे ते पलीकडच्या साईडला आता इथून मी बाहेर बाहेर गेल्यानंतर दाखवतोच काय प्रॉब्लेम झालेला आहे. सो पण आता ही पूर्ण आता दोन रॅक पूर्ण असे भरलेले होते, एक या साईडनं दोन आणि या साईडनं दोन, असे चार रॅक आपले पूर्ण भरलेले होते आणि ती बॅच पूर्ण आपली असे फेल वगैरे गेलेली. बाकी आपण म्हणजे असं ऑब्झर्व वगैरे केलं तर ह्या आपली सहावी पाच बॅच आपल्या सक्सेसफुल राहिल्या स्टार्टिंगच्याच. आता ही सहावी बॅच पहिली बॅच अशी अशी आपली फेल गेलेली. टेम्परेचर वगैरे सगळं व्यवस्थित असूनसुद्धाही त्याचा प्रॉब्लेम आपल्याला कळायला नाही. तरी पण सगळ्यांचा एक अंदाज म्हणजे जसे जेवढे एक एक्सपिरियन्स एक्सपर्ट आपण इथं बोलवून त्यांना दाखवून वगैरे दाखवले तरी ती बॅच फेल गेली आहे. असं बाकीच्यासोबत होऊ नये म्हणून हा आपण ब्लॉग शूट करतो आहे. सो पुढल्या वेळेस आपण याची नक्कीच काळजी घेऊ की असं हे होणार नाही ते होणार नाही. आणि आपला पाला आणखीन म्हणजे आता चौथा तिसरा मोड पास होऊनच पाला खूप जास्त लागणार होता आणि आपण आपल्याकडे पाल्यांची क्वांटिटी खूप जास्त होती तरीसुद्धा असं झालं आहे. आणि पहिल्यांदा झालं आहे असं, म्हणजे ओके, मी तुम्हाला त्याचं रिझन दाखवतो काय. आता ते वरच्या साईडला तिकडं आपण तिकडं जाऊ. सध्या बाहेर पाहून पाऊस पण चालू होता, तिकडे साईडनं मी दाखवतो तुम्हाला नेमका प्रॉब्लेम काय होता तो. ओके, तर पब्लिक आपला रिझन काय होतं माहिती आहे का, ही ते मोसंबीचे हे पूर्ण हे मोसंबीचे झाडं होते आणि आपली ही तुतीची लागवड आहे आणि आपलं शेड तिकडे इकडे हे साईडला पूर्ण खाली आहे ह्या झाडांच्या. सो विषय काय आलेला, त्यांनी ते ट्रॅक्टरच्या स्प्रेनी फवारणी केलेली आणि आपले म्हणजे त्यांनी फवारणी पूर्ण अशी फवारणी केलेली. नंतर त्या ट्रॅक्टरच्या स्प्रे जेवढा म्हणजे त्यांनी मोठे मोठे दूर दूरपर्यंत फवारे जाते ना त्याचे, तर असं आता वारं इकडे म्हणजे आपल्या आपल्या साईडला वारा असल्यामुळे कारणी ती इकडा फवारा आपल्या पूर्ण असं इकडे साईडला गेला, जवळजवळ तो आपल्या ह्या मध म्हणजे आपल्या मध्यभागीपर्यंत गेलेला. आणि त्या कारणामुळे पूर्ण पालावरती पॉयझन तयार झाल्यामुळे तो असा आपल्या सगळं आपल्या पॉयझन तयार झालेलं. आता त्याचं पॉयझन तयार झालेलं आहे. सो आपण त्या कारणास्तव आता एकतर आता आज सात तारीख आहे, एक ते दहा तारखे किंवा नेक्स्ट पंधरा तारखेला आपण दुसरी एक बॅच बुक करणार आहोत. आणि ते आपल्याला हेल्प करणार असे बोलले, ज्या ज्या कंपनीकडनं आपल्या आळ्या घेतल्या ते आपल्याला बोलले की आम्ही तुम्हाला प दहा किंवा पंधराच्या बॅचला आळ्या अरेंज करून देऊ. तर आपली ही बॅच जवळ एकशे साठ आळ्यांची होती. सो आता ही बॅच तर फेल झालेली आहे. आता नेक्स्ट बॅच आपण शंभर किंवा एकशे वीस आळ्यांची घेऊच. आणि सो याच्या या याच्यासाठी आपण म्हणजे आता हा गावामध्ये आता जवळजवळ ही दो दोन ते तीन जणांचं असं सेम कंडिशन झालेली, कारण की आता सगळ्यां सगळी सगळ्या साईडला लागवडी वगैरे झालेले आणि फवारणी करणार कर करायले लोक. सो त्यासाठी आता काही आमच्या गावातले काही लोक माहिती का पूर्ण काळजी वगैरे घेऊन आतापासूनच काहींच्या दहाला काही दहा दहाला आळ्या येणार आहे, काहींच्या पंधराला येणार आहे. सो ते त्यांनी काय केलेलं की अगोदर साईडला लक्ष ठेवताय, कोणी औषध वगैरे फवारणी करू नये. सो त्यासाठी त्याला खूप मी म्हणजे माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं की की त्याची खूप जास्त काळजी घ्यावी लागते. त्याला कोणते म्हणजे परफ्यूम वगैरे सुद्धा चालत नाही आणि इथं तर पॉयझन तयार झाले त्याचं. सो याची नक्की काळजी घ्या आणि शेजारी पाजारी लक्ष वगैरे ठेवायचा आणि बॅच करत जा. म्हणजे आता आता एक बॅच फेल झाली म्हणजे आपण हार मारून तर चालणार नाही ना, शेतकरी हो चालायचंच. सो आपण नेक्स्ट बॅच लवकरच घेऊ आणि ती सक्सेस करू. ओके, आणि बाकींचं आता आळ्या आल्यानंतर आपण कंटिन्यू करूच ते, पण शेजारी पाजारी लक्ष ठेवा. इथं त्यांनी फवारणी केलेली आणि काळजी घ्या. ओके, भे भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.